ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. 1 में हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून आणि कामगार दिन म्हणूनही साजरा होतो. 1 में हा महाराष्ट्र तसेच गुजरात या दोन राज्याचा स्थापना दिवस आहे. कारण 1 में 1960 रोजी मुंबई प्रांतातून मुंबईसह महाराष्ट्र व गुजरात अशी दोन स्वतंत्र राज्य अस्तित्वात आली. म्हणून महाराष्ट्र तसेच गुजरातमध्ये हा दिवस स्थापना दिवस म्हणून साजरा होतो. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 18 जुलै 1947 नुसार भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र देशाची घोषणा करण्यात आली होती. या कायद्यानं भारत आणि पाकिस्तान ही दोन स्वतंत्र राष्ट्र निर्माण होऊन भारतातील संस्थानिक सार्वभौम झाले होते. त्यांना भारतात किंवा पाकिस्तानात विलीन होण्याचा अधिकार प्राप्त झाला होता. परंतु पुढे जवळपास सर्व संस्थानिक भारतातच विलीन झाले. काश्मीर, जुनागड, हैदराबाद हे संस्थान तर स्वातंत्र्यानंतर भारतात विलीन झाली. भारत स्वातंत्र्यानंतर भारतावरील ब्रिटिशांची सत्ता संपुष्टात आली, परंतु हजारो वर्षांपासून भारताच्या विविध भागात अनेक भाषिक व सांस्कृतिक प्रदेश निर्माण झाले होते. स्वातंत्र्यामुळे ब्रिटिश अधिपत्याखाली असलेले प्रांत व संस्थान भारतात विलीन करून घेताना भाषिक तत्वावर विलीन करून घ्यावेत ही मागणी पुढे आली. कारण 1947 पूर्वीच भाषेच्या आधारावर राज्यनिर्मितीच्या मागणीनं जोर धरला होता. 1905 मध्ये बंगालमध्ये तर 1917मध्ये तेलुगू भाषिक लोकांनी मद्रास प्रांतातून आंध्र प्रदेश वेगळा करण्याची मागणी केली होती. 1920च्या नागपूर येथील काँग्रेसच्या अधिवेशनातसुद्धा भाषावार राज्य पुनर्रचनेच्या तत्त्वांचा स्वीकार करण्यात आला होता. त्यामुळे स्वातंत्र्यानंतर या मागणीचे जास्त जोर धरला होता. भाषावार प्रांत रचनेच्या मागणीचा विचार करून भारतीय संविधान सभेच्या अध्यक्षांनी राज्य पुनर्रचनेबाबत शिफारस करण्यासाठी SK धर आयोग नेमला. मात्र या आयोगानं भाषा हा निकष मान्य केला नाही. JVP समिती स्थापन झाली, ज्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल व पट्टाभी सीतारामय्या यांचा समावेश होता. या समितीनंही भाषिक निकषाला अनुमती दर्शवली नाही. त्यामुळे तेलुगू भाषिक प्रदेश असलेल्या लोकांमध्ये असंतोषाची भावना निर्माण झाली. यातूनच पोट्टी श्रीरामुलू या आंध्र व्यक्तीनं उपोषण सुरू केलं. 52 दिवसांच्या उपोषणानंतर त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे लोकांमध्ये जास्तच असंतोष निर्माण झाला. शेवटी सरकारनं तात्काळ आंध्र प्रदेशच्या निर्मितीची घोषणा करून राज्य पुनर्रचना आयोग स्थापन करण्याचे आश्वासन दिले. यातूनच 1953ला राज्य पुनर्रचना आयोग फाजल अली स्थापन झाला. या आयोगानं भाषिक आधारावर राज्यांची पुनर्रचना करण्याच्या तत्वास अनुकूलता दर्शवली, परंतु एक राज्य एक भाषा या तत्वाचा स्वीकार केला नाही. इकडे गुजराती व कच्छी भाषिक लोकांसाठी गुजरात व मराठी व मराठीला धरून असलेल्या भाषिकासाठी महाराष्ट्र राज्य ही मागणी पुढे आली. त्यावेळी मुंबई प्रदेशात हा महाराष्ट्र व गुजरात हे दोन भाग होते. मुंबई हा भाग गुजरातला द्यावा अशी मागणी गुजराती करत होते, तर महाराष्ट्रीयन आंदोलनकर्ते मुंबई महाराष्ट्रातच राहावी यासाठी रस्त्यावर उतरले होते. तत्कालीन काँग्रेस सरकारसुद्धा मुंबई महाराष्ट्रात समाविष्ट करण्याच्या विरोधात होते.
मुंबई महाराष्ट्रात राहावी म्हणून कामगारांचा विराट मोर्चा त्यावेळच्या फ्लोरा फाउंटन हुतात्मा स्मारक या ठिकाणी जमला होता. मोरारजी देसाई हे त्यावेळेस मुख्यमंत्री होते. त्यावेळेसच्या सरकारनं आंदोलनकर्त्यांवर गोळीबार केला, ज्यामध्ये 106 आंदोलनकारी मरण पावले, ज्यांच्या स्मरणार्थ हुतात्मा स्मारक बांधण्यात आलं. या बलिदानामुळे आंदोलन आणखी तीव्र झालं. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अनेक आंदोलनकारी, विचारवंत यांनी सुद्धा मागणी लावून धरली होती. यामध्ये अनेक नावे आपल्याला सांगता येतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख, गव्हाणकर, प्रबोधनकार ठाकरे असे अनेक नाव आपल्याला सांगता येतील. या आंदोलनाची तीव्रता लक्षात घेऊन तत्कालीन सरकारनं 1 मे 1960 रोजी मुंबईसह महाराष्ट्र व गुजरात या दोन स्वतंत्र राज्याची स्थापना केली. तेव्हापासून 1 मे हा दिवस महाराष्ट्रात महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. 1 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. त्याबद्दल ही माहिती असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम ऑस्ट्रेलियामध्ये 21 एप्रिल 1856मध्ये कामगारांच्या समस्या, त्यांचे प्रश्न इत्यादी गोष्टी लक्षात घेऊन कामगारांना न्याय देण्याचं काम ऑस्ट्रेलियामध्ये झालं होतं. त्यातूनच प्रेरणा घेऊन अमेरिका व इतर देशांमध्ये सुद्धा कामगार चळवळी पुढे आल्या. अमेरिकेमध्ये 1 मे 1880मध्ये कामगारांनी काढलेल्या मोर्चावर गोळीबार झाल्यानं काही आंदोलनकारी शहीद झाले. यातूनच पुढे जनता व पोलीस हा वाद वाढत गेला. पुढे अमेरिकेतील कामगारांना सुद्धा न्याय मिळाला, परंतु आंदोलनामध्ये शहीद झालेल्या लोकांच्या स्मरणार्थ 1 मे हा दिवस जगभरात कामगार दिन म्हणून साजरा होऊ लागला. भारतातील कामगारांसाठी सुद्धा राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे न्याय मिळाला आणि भारतात सुद्धा 1 मे हा दिवस कामगार दिन म्हणून साजरा होऊ लागला. महाराष्ट्र दिन कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.